आपण एकदा चित्रपट वगैरे पाहत असताना तुम्ही त्यामध्ये बऱ्याचदा हवेत चालणाऱ्या गाड्या पाहिल्या असतील. हॉलिवूडच्या चित्रपटात तर फ्लाइंग कार्स हमखास पाहायला मिळत असतात. पण आपल्या खऱ्या जगात तसे तंत्रज्ञान नसल्याने आतापर्यंत उडत्या कार्स म्हणजे फक्त एक कल्पनाच होती. पण जर आम्ही तुम्हाला म्हटलं की आता फक्त कल्पना राहिली नसून फ्लाइंग कारची विक्री देखील सुरू झाली आहे, तर तुम्हाला विश्वास बसेल का? होय, हे खरं आहे. एका देशाने नवीन तंत्रज्ञानामुळे हे शक्य केले असून संपूर्ण जगाला आश्चर्यचकित केलं आहे. नेमका हा देश कोणता? जगातील पहिली फ्लाइंग कार नेमकी कशी आहे? जाणून घ्या किती आहे त्या कारची किंमत आणि वेगवेगळे भन्नाट फीचर्स या व्हिडिओच्या माध्यमातून. ही फ्लाइंग कार तुर्की या देशाने बनवली असून यामुळे भविष्यात नक्कीच मोठा बदल घडवून आणला जाऊ शकतो. तुर्कीच्या एअरकार या एरोस्पेस कंपनीने नवीन डिझाईन आणि तंत्रज्ञान लक्षात घेऊन तयार ही फ्लाइंग कार बनवली आहे. या वाहनांमध्ये रोडवर धावण्याची तसेच हवेत उडण्याची देखील क्षमता आहे. स्पेशल टेक्नॉलॉजी आणि इंजिनिअरिंगच्या मदतीने या गाड्या बनवण्यात आल्या आहेत. शहरांमधील वाहतूक कोंडी कमी करणे आणि लोकांचा वेळ वाचवणे हे खरं तर या कंपनीचं मुख्य उद्दिष्ट आहे. या फ्लाइंग कारची किंमत दोन लाख ते दोन पॉईंट पाच लाख डॉलर म्हणजे जवळपास एक करोड सदुसष्ट लाख रुपये इतकी आहे. त्याचबरोबर ही कार फ्लाय मोड आणि ड्राईव्ह मोडमध्ये सहजपणे स्विच करू शकते. या कारची आत्तापर्यंत तीनशेहून अधिक टेस्टिंग उड्डाणे घेण्यात आले आहेत. या फ्लाइंग कारमध्ये कोणकोणते फीचर्स आहेत? फ्लाइंग कारमध्ये एअरबॅग्स आणि ऑटोमॅटिक लँडिंग सिस्टीम यांसारख्या नवीन सेफ्टी फीचरचा समावेश केला गेलेला आहे. त्याचबरोबर या वाहनाची सध्या तुर्कीमधील इन्फॉर्मेटिक्स व्हॅली टेक्नॉलॉजी पार्कमध्ये चाचणी देखील सुरू आहे. ही चाचणी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर या फ्लाइंग कारचे पहिले उड्डाण दोन हजार पंचवीसमध्ये होईल. ही एअर कार पूर्णपणे ऑटोनॉमस व्हेकल असून यामध्ये दोन लोक बसून प्रवास करू शकतात. सध्या जरी या गाड्या सर्वसामान्यांसाठी उपलब्ध नसल्या तरी तुर्की सरकार लवकरच त्या सर्वांच्या वापरासाठी लॉन्च करणार आहेत. या नवीन तंत्रज्ञानामुळे प्रवास तर सुधारेलच, शिवाय रोजगाराच्या नव्या संधीही उपलब्ध होतील. तसेच अमेरिका, जर्मनी आणि युरोपमधील अनेक देशांनी या उडत्या कारमध्ये रस दाखवला असल्याने अशा कारची निर्मिती इतर देशांमध्येही लवकरच होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, भारतासारख्या देशात फ्लाइंग कारने प्रवास करणे खरंच सोयीस्कर होईल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.